आहे त्याचं मॉनिटरिंग नीट झालं नाही म्हणून पोलिसांची चूक कोणाची आहे?
नाही, पोलिसांचं ऍक्च्युली पेट्रोलिंग चालू असतं, पण प्रत्येक बसला जाऊन police चेक करू शकत नाही बसमध्ये काय होतंय. आणि ही बस आतमध्ये होती, त्यामुळे सेक्युरिटीचा प्रश्न तिथल्याही येतो, डेपोमध्ये सेक्युरिटीचं काय आहे त्याच्याबद्दल. दुसरी गोष्ट असं आहे की हा ही गोष्ट झाल्यानंतर मुलगी बसमध्ये बसून निघून गेलेली आहे, तर तिनं थोडा जर आरडाओरडा तिथं केला असता तर इमिजिएट लोकांनी बऱ्यापैकी मदत केली असती. सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपल्याला दिसतंय तो आरोपी खाली उतरतोय, त्याच्या दोन मिनिटात मुलगी लगेच खाली उतरतीये, पण असा कुठला प्रकार तिथं झालेला आढळून आलेला नाहीये.
मुलीची तब्येत कशी आहे?
मुलीची तब्येत एकदम व्यवस्थित आहे, ती काल व्यवस्थित बोलत होती, आम्ही स्वतः तिच्याशी बोललेली आहे आणि तिचं मेडिकल पण चालू आहे.
ही बस कुठून आली होती मॅडम?
हा आरोपी जो आहे सीसीटीव्ही मध्ये कोणत्या दिशेने गेल्याचा दिसतोय? तपास नक्की कोणत्या दिशेने, म्हणजे मुलगी तर फलटणला गेलेली आहे, मात्र आरोपी स्वारगेटमधून बाहेर पडल्यानंतर कोणत्या दिशेने गेला? पथकं जे आहे ते कुठल्या भागामध्ये तपास करतात?
आता पथकं जी आहेत ते मी डिटेल तुम्हाला देऊ शकत नाही, कारण ह्याच्यामध्ये असं आहे की आरोपी जर जागा झाला, ऑलरेडी आम्ही त्याला कालपासून शोधतोय, तो आमच्या ताब्यात आलेला नाहीये, त्यामुळे तपासाचं जे पूर्ण डिटेल्स मी आपल्याला आता इथे देऊ शकणार नाहीये.
ही बस कुठून आली होती मॅम?
स्वारगेटच्या स्वारगेटच्या आगार प्रमुखांशी काही बोलणं झालंय का तुमचं?
माझं पर्सनली अजून त्यांच्याशी काही बोलणं झालेलं नाहीये. पहिला आम्हाला आरोपी निष्पन्न करणं, त्या मुलीची काळजी घेणं ह्या आमच्या प्रायोरिटीच्या गोष्टी आहेत. त्या झाल्यानंतर आज आता आम्ही त्याच्यामध्ये माहिती घेऊ त्यांच्याकडूनही, त्यांच्याशी बोलणं करून घेऊ.
ही बस कुठून आली होती मॅम? कधी आली होती, थांबली होती कधी, आणि त्याच बसमध्ये हा आरोपी आणि प्रवासी कशी काय आतमध्ये गेले?
नाही, त्याच्याबद्दल मी डिटेल घेतलेले नाही आहेत बसच्या बाबतीतले. त्या फक्त बस आम्ही सेक्युअर करून ठेवलेली आहे, कारण आम्हाला मेन म्हणजे पहिला आरोपी तो ताब्यात घेणं हे आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलीची मेडिकल करून घेणं आणि तिचं मानसिक स्वास्थ्य, आणि त्याचबरोबर टीम लावून सगळीकडचं तपासावरती कॉन्सन्ट्रेट करणं हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये आता हे पॉईंट तपासादरम्यान आम्ही घेऊ.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आतमध्ये स्वारगेट आगारामध्ये उभी असलेली बस ही आगार व्यवस्थापकांची जबाबदारी असते. पहाटेची साडेपाचची जर घटना असेल म्हणजे चार नंतर स्वारगेट आगारातली वर्दळ जी आहे वाढायला सुरुवात होते. मग अशा सगळ्या गर्दीच्या ठिकाणी अशी घटना होणं हे नक्की मग कुणाचं अपयश आहे? माईकवरून अनाऊन्सिंग केलं जातं की फलाट क्रमांकाला कुठली बस लागलेली आहे, काय आहे, मग ही नक्की घटना संगनमतानं घडली की मग नक्की काय?
cctv फुट आता प्रश्न त्याच्यावरती मी जास्त बोलणार नाही, पण सीसीटीव्ही फुटेजमध्ये लोक भरपूर दिसत आहेत तिथं, स्टँडमध्येही लोक आहेत. ती मुलगी बसमधनं त्या उतरली त्यावेळेला शेजारच्या बसमधले ड्रायव्हरही चढताना दिसत आहेत. लोकांचा वावर हा तिथं दिसतोय. इव्हन तो माणूस, तो आरोपी तिच्याशी बोलत होता, ते दोघं बोलत होते त्या टाइमला तिथे एक व्यक्ती बसलेली होती आणि मुलगी त्याच्याबरोबर गेलेली, तिथेही आजूबाजूला लोक दिसत आहेत. ओव्हरऑल सगळीकडे तिथं लोकांचा वावर होता, हे दिसत आहे सीसीटीव्ही फुटेजमध्ये.
ती घटना घडल्यानंतर आरोपी जेव्हा बाहेर आला तेव्हा मुलगी आल्यावर तिथं शांततेत बाहेर पडली, कुणाला काहीच सांगितलेलं नाही, आरोपी निघून जाताना दिसतोय शांततेत.
एक्झॅक्टली सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी खाली उतरला की लगेच दोन मिनिटात मुलगी हे झालेली आहे, खाली उतरलेली आहे आणि नंतर ती निघूनही गेलेली आहे. बसमध्ये बसून ती गेलेली होती, निंब्या रस्त्यात गेल्यानंतर तिने तिच्या मित्राला फोन केला आणि त्याच्यानंतर मग ते ती परत त्यांना सांगितलं की नाही तू ह्याच्यात कंप्लेंट कर. त्यानंतर मुलगी जवळपास नऊच्या दरम्यान police स्टेशनला आलेली आहे ह्या सगळ्या गोष्टीची माहिती द्यायला.
मुलगी शॉकमध्ये होती का हे सगळं झाल्यामुळं तिला काय करावं हे सुचलं नाही किंवा?
कदाचित आपण तसं म्हणू शकतो, त्याच्यामध्ये तिला सुचलं नसेल आणि त्यामुळे ती उशिरा आली असेल, परंतु ती आल्यानंतर आपण इमिजिएट तपासाची चक्र सगळी फिरवलेली आहेत.
चल.
गुन्हेगार बऱ्याच गुन्ह्यांमध्ये आहे, त्याचा म्हणजे तीनशे ब्याण्णव सारखे गुन्हे आहेत त्याच्यावरती, शिक्रापूर शिरूर ह्या भागामधले त्याच्यावरती गुन्हे आहेत.
हिंदी
अ, आता एस
हिंदी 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 हिंदी.
आरोपी के हाथ में कुछ हथियार वगैरह ऐसा मैडम?
टीतले विभाग एस टी विभागातल्या अधिकाऱ्यांची आपण चौकशी करणार आहात का?
एक नाही, याच्यावरती सेक्युरिटीच्या दृष्टीने त्या चौकशाही आम्ही करूच नक्कीच.
मैम, अ, क्या घटना हुई है कल? अ, एक केस जो रजिस्टर हुआ है स्वारगेट पुलिस स्टेशन, उसके बारे में जानकारी दीजिए.
एक छब्बीस साल की लड़की है, वो Pune से अपने गांव सातारा में फलटन को लिए जा रही थी, तो वो साढ़े पाँच पौने छः बजे के दरमियान स्वारगेट पुलिस स्वारगेट busstand पे बैठी थी, बस के लिए वेट कर रही थी. तो that time ये जो आरोपी है ये इसके पास आया है, उसने उससे पहचान कर खुद का मतलब पहचान बढ़ाई और फिर उससे पूछा कि दीदी तुम कहाँ जा रही हो, ऐसा मीठा मीठा बोल के उससे इन्फॉर्मेशन निकलवाई कि वो कहाँ जा रही है. और जब उसने बोला कि मुझे फलटन जाना है, तो उसने बोला कि फलटन की बस तो वहाँ पर लगी हुई है, आप यहाँ क्यों बैठे हो, चलो मैं आपको बिठाता हूँ. तो लड़की ने बोला कि इधर ही लगती है, तो बोला नहीं मुझे पता है, बोले मैं दस साल से यहीं पर रहता हूँ. तो वो उसको मीठा बोल के वहाँ पर लेके गया. तो लड़की ने पूछा कि बस में तो अंधेरा है, तो उसने बोला कि ये रात की लेट हुई थी बस, वो अभी है, वो अभी निकलने वाली है, तो आप चाहे तो ऊपर जाके टॉर्च से देख लो वहाँ पर लोग है या नहीं है करके. तो ऐसा बोल के उसको उसने बोला कि ऊपर जाके देखने के लिए बोला, तो लड़की ऊपर जाके टॉर्च से देखने लगी. That time वो अंदर आया, उसने दरवाज़ा बंद किया, फिर ये सब उसके साथ ज़बरदस्ती की उसने. उसके बाद ये आरोपी cctv में दिखता है कि लड़की उसी के साथ जा रही है वहाँ पर बस तक, वो सब दिख रहा है. और उसके बाद जब ये हुआ तो उसके बाद लड़की भी वहाँ से निकली है और वो अपने गांव जा रही थी. तो बीच में उसने अपने एक फ्रेंड को फ़ोन करके बताया कि मेरे साथ ऐसा ऐसा हुआ है. तो उसके फ्रेंड ने उसको बोला कि नहीं तू वापस जा और पुलिस स्टेशन में जाके कंप्लेंट कर. तो वो लड़की यहाँ पर आई पुलिस स्टेशन में और उसने हमारे पास ये कंप्लेंट की. उसके बाद हमने इमीडिएटली cctv फुटेज वगैरह निकाला, सब ट्रेस आउट किया. उसमें जो जो आरोपी है वो पहचान लिया गया है, उसको वो निष्पन्न हुआ है इसमें. और उसको ढूंढने के लिए कल से क्राइम के जोन के सब मैक्सिमम एट टीम्स यहाँ पर आ, कल से काम कर रही है. डॉग स्क्वाड भी भेजा गया था, वहाँ के खेत खलियान सब जगह पे उसको ढूंढ रहे हैं.
मैम, किन धाराओं के अंतर्गत मामला दर्ज किया गया है और क्या आरोपी आइडेंटिफाइड हुआ है अब तक?
ये बी एन एस के अंतर्गत किया गया है, ये किया है. और आरोपी अभी तक अरेस्ट नहीं हुआ है, लेकिन आरोपी की पहचान हुई है, उसका डिटेक्शन हुआ है.
क्या नाम है आरोपी का?
उसका नाम है दत्तात्रय रामदास गाड़े करके, उसका एज है thirty six to thirty seven के हिसाब से.
मॅडम, आरोपीचं नाव काय?
मैम, एक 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 सवाल ये उठता है मैम कि बस काफी जो busstand है स्वारगेट काफी क्राउडेड रहता है, हमेशा भीड़ भाड़ रहती है, फिर भी एक घटना जो हुई है उसको लेकर क्या आप जो बस के जो, जो इस busstand के जो एडमिनिस्ट्रेशन उनको भी जांच के दायरे में लेंगे आप?
हाँ, जांच तो करनी पड़ेगी क्योंकि उनकी भी सिक्योरिटी वहाँ रहती है. ये अंदर बस डेपो में हुआ है ये सब इंसिडेंट, तो उनकी सिक्योरिटी भी that time क्या कर रही थी ये भी है. और बहुत क्राउडेड एरिया था, लेकिन ये ये आदमी ने उसके साथ पहचान बढ़ा के अच्छा बोल के उसको साथ में लेके गया था. और बाद में उतरने के बाद भी लड़की कंप्लेंट देने के लिए आई नहीं है, वो सीधा अपने बस में बैठ के जा रही थी.
महिला की स्थिति कैसी है अभी अस्पताल में?
Now she is okay, absolutely okay, mentally भी और फिजिकली भी वो एकदम ठीक है.
उसको फिजिकली कोई बाकी असॉल्ट नहीं है.
ठीक है, thank you thank you thank you.
Dattatray Ramdas Gade.
राजा इकडं.
मॅडम.
ही आता नुकतीच प्रतिक्रिया बघितलेली आहे. अत्याचार झाल्यानंतर मुलगी निघून गेली असं पोलिसांचं म्हणणं आहे. तिनं कोणताही आरडाओरडा केला नाही, तसं जर केलं असतं तर मदत मिळाली असती असंही पोलिसांचं म्हणणं आहे. आरोपीची ओळख पटलेली आहे, सध्या तपास सुरू असल्याचं सुद्धा पोलिसांचं म्हणणं आहे. मुलीची वैद्यकीय तपासणी, आरोपीला ताब्यात घेणं ही प्राथमिकता असल्याचं सुद्धा pune पोलिसांचं म्हणणं. जेव्हा हा cctv समोर आला आणि त्यावेळी त्या शेजारी अनेक माणसं सुद्धा वावरताना दिसली आणि आपण प्रत्येक बस तपासू शकत नाही असंही pune पोलिसांचं म्हणणं आहे.